ला ला ला. आई, कसा दिसतो मी? आई बाय, तू म्हणतो तसाच भांग केला बरोबर. <laughs> मस्त दिसून राहिला आई. चकचक अंग धुतलं मी आज, लय अंग घासलाई. काय कसा गोरा झालो मी? हो रे, असं वाटते कावळ्यानं लय दिवसाचं अंग धुतलं, बगडाच झाला. लय साजरा दिसून राहिला माया मागून लेकरू. जाय बाबू, आता देवाच्या पाया लाग आणि अभ्यास करत बस. हा, कर बाबा अभ्यास कर, लय मोठा अभ्यास कर. आहा, केली ना छोटी सोच वाली बात तुले ना आई. आता मूडचा भंग करणं लय येते. एवढा छान तयार झालो मी, काय मस्त दिसून राहिलो. एक गावातून चक्कर मारून येतो असं म्हणा की बाबू जा आता घंटाभर खे म्हणजे कर अभ्यास. असं इंटरेस्टिंग मूवी मध्ये कशी ऍडव्हर्टाईज येते, ज्या वक्ती हिरो अशी फायटिंग करायला लात वर करते डायरेक्ट ऍडव्हर्टाईज येते, तशीच आहे तू. अरे ती येतं कुठे चालला नाही का? चल मुकड्यानं अभ्यास कर, ते पुस्तका पडायला आहेत सारे. अरे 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 आई, काय तुम्हाला बापर. अरे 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 अरे, ते पुस्तक असेच पडले, दप्तर मला खराब होऊन राहिलं. आ, उचललं नाही ते अजून? कसा तुला धंदा? कोणी आलं तर काय म्हणे नाही. उचलून ठेव बरं एवढे पद्धतशीर, तुलाही पद्धतशीर ठेवतो. ठेव ठेव पद्धतशीर ठेव बरं आई. थांब थांब, तू उभा राह जरासा, ती इस्केल दे रे तच्ची ना, तोय पाय काढ शकतो मी पद्धतशीर आता मग समजीन. उचल का ते पुस्तका. अरे अरे अरे, relax relax, cool down cool down. उचलतो मी, मी उचलतो. मी असल्यावर तू काय काम करतो? <laughs> नाही नाही, मी असल्यावर माझेही काम नाही करणार. मी पुस्तकं असे पद्धतशीर उचलून त्याला दप्तरात घालतो, असे मुंडकं बंद करतो, त्याचा चेन वाटतो, अंदरच्या अंदर गुदमरले वाज्यातले काचे बाहेर निघतात. मी उचलून ठेवतो, तू काळजी नको करू. अरे किसन्या किसन्या, काय करू मी तुला? अभ्यास कर ना बाप राजा, वाच ना जरासं. कसं वाटते ते पुस्तक कालच आणली की काय दुकानातून? नवे खरखरीत पुस्तक आहेत बाई, पुस्तकाचा वास नाही गेला अजून नवा. काय उघडलं की नाही उघडलं ते वर्षभर पुस्तक? अरे बाप राजा, नापास होशील ना घोड्या. कर ना अभ्यास जरासा, तो बाप मला बोलते ना मग. आता का तो का मी अभ्यास करू? नाही नाही नाही, ते बरं नाही वाटत आहे. तू आता आठवीत मला संग शाळेत दप्तर घालून येशील, शाळेचा युनिफॉर्म घालून येशील, ते बरं नाही दिसत. राहू दे राहू दे, मीच करतो. थांब तू थांब, तू ना रट्ट्यावरच आला, एवढा मोठा घोडा झाला तरी तुला रट्टे हाणायला लागतील, मग ते जशी अक्कल जाग्यावर येईल. काय तू काय होतं काय सांग, कोणाचं तोंड पाहिलं होतं, काय खाल्लं होतं तू पोटात होता ता वागती कंद मठ्ठास किसन्या तू निरा मठ्ठास. <laughs> आई काय गोष्ट केली ते. अरे यार, एवढा भर उन्हाळ्यात मठ्ठा तर खरंच हो दे. आज ना मस्त आपल्या घरी थंडा गार मठ्ठा करू बरं. आई आठवण दिली आई ते, एकच नंबर. आई तो थोडा मसाला टाकू त्यात मठ्ठ्यावर वरून. आई बर्फाचे खडे टाकू हा. खारी बुंदी आहे का घरी? आत्ता जातो दुकानात पोहेतून खारी बुंदी घेऊन येतो. हो दे आपल्या घरी आज मठ्ठा. वा रे वा. <laughs> आई असा होतो अशी. वा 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 वा, उन्हाळ्याची सुरुवात झाली नाही तर लगे मग आईनं मठ्ठ्याची आठवण दिली. <laughs> होऊन जाऊ दे आज मठ्ठा.
अरे देवा, आता मला खरंच चक्कर येतात किसन्या. नाही, मी चक्कर येऊन बेशुद्ध पडतो आता. अरे अरे, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. लय मोठं ऊन तपलं की उन्हानं शरीरातलं ग्लुकोज कमी होते. ऊन तपते ना तर शरीरातलं ग्लुकोज घामा वाटे व्हायपोरेट होते आणि ते हवेत उडून जाते. तिच्यानं माणसाला थकल्यासारखं होते. पाय मी शिकेला की नाही? तू म्हणतो की अभ्यास कर, काय अभ्यास कर लागते हो, मला किती समज. तू टेन्शन नको घेऊ, पुस्तकं मी भरून ठेवतो, अगदी पद्धतशीर दप्तरात कोचकतो दिले आणि चीन बंद करून काय एका अंग टाकतो की तुला दिसलेच नाही पाहिजे ते डबल. ते दिसले की तू खवडतं, ते दिसले की तुला वाटते की किसन्यानं अभ्यास करा, ते दिसलेच नाही की तू काय म्हणशील अभ्यास कर. हा? तू टेन्शन घेऊ नको, चक्कर येऊ नको देऊ. नाही नाही, तू बस बस खाली बस. मी पुस्तकं उचलून दे. हे पुस्तक एक नंबर, सगळ्या मसलचा जड हा पुस्तक आहे. हे दप्तर आहे ना, हे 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 लय कारणीभूत आहे. मा आईले ट्रेस देते, मा आईले थकवा आणते, चक्कर आणते. थांब, या पुस्तकाला बिल्ले वाट लावतो मी आता. किसन्या थांब तू आता, थांब, दाखव दे स्केल, दाखव त्या स्केल न झोडपतो तुला साजरं. हा अरे बापा रे, आता लय पारा चढला. ऊन तपाच्या पहिलेच मला आईचा पारा चढला, आता मला पोयाच लागते, नाही तर नुसतंच मला लाल पिवळं करून टाकीन. तशीच तर मला म्हणते माझा लाल मेरे पिले. आता मला खरोखर तर लाल पिले करीन हे. मी पोयतो, पुस्तकं पडू दे, कुठे चालले हे? येतो येतो मी, बस 10 मिनिटात येतो. एक काम आहे मला, अर्जंट अर्जंट काम आहे म्हणून मी येतो. आई तू काळजी नको करू, पुस्तकाला हात नको लावू, त्याची खबर बात मी घेतो जरशी. किसन्या थांब म्हटलं तुले, नाही तर आज तू गेला. थांब थांब थांब, जाय जाय जाय, ये तू घरी ये. तो बाबाला सांगतो आज तुले ना चांगलं लाल पिवळं केलं तर विचार करून ठेवजो. ये रे तू घरी आता, ये तू, तुले सांगतो जरासं आता गंमत. <laughs> मी नाही येत आता, येतो मी 2 घंट्यानं, त्यातलं मग ये कामात गुत्ते. काही खरं नाही बाई या काट्याचं. पडू दे पुस्तकं, येते मी चालली माझ्या भांडे राहिले घासायचे तिकडे. मला माहित आहे माई खोटी बोलते नेहमी. मला म्हणते ये तू घरी तुला सांगतो गंमत. काहीच सांगत नाही मला कायची गंमत आहे तर. आणि नेहमी तशीच म्हणते, ये रे तू घरी तुला दाखवतो आता, ये रे तू घरी तुला दाखवतो गंमत. कोण दाखवत नाही. मी का मॅट का, मी बी चाललो. बापरे, किती दिवस झाले मी इथं अशी उभी राहिली. खरंच ना पेपरच्या टेन्शन न तर टेन्शन आलं बाई. पहिले ट्युशनचे पेपर झाले, आता स्कूलचे पेपर. बापरे, आता अजून नववीचे क्लासेस सुरू होतील. आता तर मी एकदम बिझीच झाली. कृष्णा नाही आला, कृष्णाचं काय चाललंय काय माहित. कालचा पेपर काय माहित त्याचा कसा गेला. अ कृष्णा, काय कालचा पेपर कसा गेला रे? काय हो, तुला झाला का हो पिंकी अभ्यास? नाही रे, अभ्यास कधी होत असते का रे, अभ्यास नाही झाला. तशीच थोड्या वेळ आली इथं, तू मला दिसला जाताना, म्हटलं काल तर तू त्या बी सेक्शन मध्ये गेलता का तू बसायला? तिकडे तर होता का मी? मला दिसलाच नाही तू इकडे. कुठे तुला नंबर कुठे आलता? अरे वा, आम्हाला बी सेक्शन मध्ये नेलतं ना, तुम्हाला आपल्याच वर्गात बसवलं. ते नंबर बदलवले बा. हे दहावीचे पेपर होले होते आपल्याला निरा असं गुटरे गम्यान जायरे समज करतात बा, निरा आला लड्डून जारे लड्डूच करतात. दहावी वाल्याला एवढा मान आणि आपल्याला निरा पाहिलं ना, आम्हाला तिकडून नेलं बा पेपर द्यायले. <laughs> हो रे, नाही रे, बाय रे, मग आता त्याचे बोर्डाचे पेपर आहेत ना मेटा, त्याचे किती महत्वाचे पेपर असतात दहावीचे. अरे कृष्णा, तसं जर पाहिलं तर आपली बी दहावी आली रे आता जवळ, काहीच दूर नाही ना लेका. बस ना बाबू, आता काय, आता आठवीचे पेपर तर झालेच म्हणून, आता नववी अन दहावी लय टाइम आहे ना अजून. नववीचे पुरे महिने जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, बाबा, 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 ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, असंच पुढे दहावी मेळे. लय टाइम आहे अजून. आतापासून नसतात घेत माणसाला टेन्शन. आतापासून काय काम आहे? आतापासून फालतू रगत जाणं. <laughs> अरे बाबू, काही टाइम नाही कृष्णा, असंच वाटतं आपल्याला, बाद दिवस जातात. पाय ना, आठवा वर्ग झालाय ना आपला, आठवी वाटते का लेका? अन आता नववी न दहावी खायला उशीर आहे बाबू, मग तर करिअरच सेट होतात. बापा बापा बापा, किती पुढचा विचार करतो पिंकी तू. करिअरले किती टाइम आहे अजून. अजून तो हम बच्चे है, अब तो हमारे खेलने कूदने की उम्र है, पढ़ाई बाद में करेंगे. <laughs> तुला काय आहे, झाला वाटते त्याला अभ्यास नाही म्हणून तर गप्पा सुचून राहिल्या. मला लेका दोन लेसन राहिले लेका, ते मी ना घरी होती की नाही अबसेंट, त्याच्यामुळे ते एक तर शाळेतही समजले नाहीत आणि ते ट्युशन मध्ये काही एवढे टीचरने व्यवस्थित कव्हर करून घेतलेच नाही की रे बरं. अहो सातवं आठवं ना, एवढं काय टेन्शन घेतो तू? भलतंच टेन्शन घेतो बापा. मी नाही घेत एवढं टेन्शन. जे आलं ते लिहाव, नाही आलं तर काका माणसानं का डोकं फोडावं का त्या पेपरावर?
खरे पोटे हो, झाला का अभ्यास? आ ऊन खाऊन राहिले का? <laughs>
हा बाबा, नाही, अभ्यास काय झाला, राहिलाई.
बरं बरं बरं, करा करा अभ्यास करा. कृष्णा आला का अभ्यास करायले?
मी <laughs> मा अभ्यास झाला काका, मी रात्रीच केला, फिनिश करून टाकला अभ्यास. रातभर लेका पुस्तक मडला, चीर फार झाला तर चालते, झोपायचंच नाही, रातभर अभ्यास केला.
अरे लेख, फार चांगलं गडा, फार चांगलं. अभ्यास करा, शिका, मोठे साहेब व्हा. <laughs> बर बर. पिंकी, आई कुठे गेली बाई?
बाबा, आई शांता काकूच्या घरी गेली. ते शांता काकूच्या घरच्या कुरुळ्या घालणं चालू आहे तर म्हणून गेली आई तर ती.
असं तेच तर म्हटलं, खाली नाही. मी म्हटलं वदर आहे का, म्हणून आलो तुम्ही वदर.
तुम्हाला काही पाहिजे का बाबा? चहा गी करून पाहिजे का काही?
नाही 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 नाही, मला काही नाही पाहिजे, काही नाही. करा करा, बसा बसा आणि अभ्यास करा हा, नाही तर गप्पाच बसान करत.
हा बाबा, बस आता थोड्या वेळात परत बसतो अभ्यास करायला. तू अजिबात येत नाही का हो पिंकी? किती अभ्यास करतो हो तू? किडा आहेस का हो तू, किडा अभ्यासातला? निरा वय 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 करते तुला डोक्यात अभ्यास. मला तुला जाम जुवार येते मला. पहिलं किती सोपं सोपं होतं हो पिंकी, ते बी कठीण वाटे बिचारे मले. आता तर बेकारच काम. निरा लयच भारी भारी होत चाललं. पुढे कसं होईन हो पिंकी? एक तर तू बी मा वर्गात राहत नाही बिचारे. आता सांग बरं, आम्हाला तिकडे बी सेक्शनमध्ये नेलं बसेले. कमीत कमी आपण दोघं जण तर सोबत सोबत बसायला पाहिजे की नाही? आपण लग्गा लावतो का एखादा मास्तर संग? आ की बा बा काही बी करत जा, आम्हाला मागं पुढे बसवत जात जा. म्हणजे कसं पिंकी, जर बरं राहते, आधार राहते माझीवाले. तू दूर चालली गेली तिकडे की पेपरच्या बाबतीत पिंकी मला लय जीव घाबरते हो.
असं? चला जीव घाय पडते पेपरच्या वक्ती मी दिसली नाही की, आणि अभ्यास करायच्या वक्ती नाही घाय भरत का? हा, आता गावभर हिंडून राहिला तर जन्म कडे करणं अभ्यास. हा, मा बाबाला म्हणते "बा, रातभर पुस्तकाची चिरफाड केली." काय केली होती चिरफाड? खोटी आहे. रातभर अभ्यास केला का तुझ्या लागे? <laughs> रातभर माझ्यानं अभ्यास होते का पिंकी? <laughs> 9 वाजता लाईट बंद करून टाकतो, झोपतो मी. माई आई कल्ला करते, किती अभ्यास करणं. मी म्हणतो सकाळून उठतो आई, सकाळचा अभ्यास लक्षात राहते. आणि सकाळी दिवस निघे लोक बी जाग येत नाही. माई आई जाते लात मारते कंबरक्यात, उठ ना मुरदाड्या, रात्री अभ्यास केला नाही, सकाळी करत नाही, ता बघते उठतो मग मी. <laughs> तू काही सुधरत नाही खरंच ना, एवढा मोठा झाला तरी काही सुधरत नाही. भांग भल्ला बदलवला रे चिपकू, काही चांगला दिसत नाही. पहिलाच भांग तुला चांगला दिसत जाय कस काय. नको करत जाऊ ना रे असा, तो पहिलाच किती मस्त दिसत जाय. ते झिपरे झिपरे केस उडतात तले लय चांगले वाटतात. हे काय रे चिपकू सारखा चिपकून भांग केला निरा, असं चांगला नाही वाटत का हो? मग आई काय म्हणते, आता तू मोठा झाला, आता तू चांगला भांग करत जाय, तर मग मला आईनच लावली अशी सवय आहे भांगाची. तसंच करत जाऊ का हो? पण आता बिचारे माई केस ना असेच असेच होतात, ते सवय पडली ना व. ते पहिले कोणी सांगितलं व, तू बी अशी ना, सारे शेवटी सांगतो पिंकी, मी चांगला दिसत नाही का? हँडसम दिसलो बाई ना मी. कसं असते पिंकी, माणसाच्या दिसण्यावर बी माणसाचं इम्प्रेशन पडते ना. मग पेपरच्या बाबतीत जरा कामात येते, माणूस कसा अप टू डेट दिसला पाहिजे. कोणती बी पोरगी मग सांगते, ओय एक मार्काचा प्रश्न तर कोणती पोरगी सांगते. आपण जर झिपरा झापरा गेलो तर कोण सांगते का मग? काऊन तुला जवळचे पेनाचं बंडल संपलं का आता? आ? तू तर पेपराला जातो तर एक पेनाचं बंडलच घेऊन जातो, कोणा मागतलं की सगळ्यात पहिले तुला द्या लागते, आणि स्पेशल पोरीले. मला का समजत नाही का? पोरी जवळचा पेन संपला की किसना तुलाच घाई होते ना, माझं आहे पेन, माझं आहे पेन सर, माझ्याजवळ एक्स्ट्रा पेन आहे, एक्स्ट्रा पेन आहे करू करू देतो. मला का समजत नाही का? <laughs> ते स्टाईल आहे, स्टाईल, कृष्णा स्टाईल आहे ती माझी. तुला नाही समजत ते, तू येडे, तू पुस्तकात डोकं घालू घालू त्या डोक्यात किडे घुसले. जरा माणसानं माइंडचा वापर करा. असं इम्प्रेशन टाकणं तुला आलंच नाही ना हो काही पिंकी. तुला काय हो, ते पुस्तकातले किडेच दिसतात. मला आजूबाजून चारी बाजून पाहा लागते. तुझ्यासारखा आहे का मला काम? पेन गिन असे संग एक्स्ट्रा असले की कसं कोण्या पोरीची पेन्सिल हरपते, पेन्सिल घे माझ्याजवळ, पेन हरपला की माझ्याकडे आहे ना एक्स्ट्रा, घे घे घे. किती खुश होते ते, तुला काय समजते? एक स्माइलच्या बदल्यात एक पेन काय खूप सस्ती चीज आहे. पोरीचे स्माइल कसे लाख मोलाचे, ते जिंकणं म्हणजे माणसाले राज्य जिंकल्यासारखं वाटते. तुला काय कळते हो त्यातलं येडे? अरे येत झिपऱ्या. बरं झालं तू आईनं असा चिपकू भांग केला तुला, असा चिपकूच भांग करत जात जाय. चाललं मोठं. त्या पोरीले म्हणा स्माइल दिल्यापेक्षा एका मार्काचा प्रश्न सांगत जा ना म्हणा उत्तर. हा ते बोंबतही पडीन. हा रिझल्ट लागला की दरवर्षी सारखे रट्टे खाता ना त्या बाबाच्या हातचे. आता मोठा झाला ना बेसरमा, किती पर्सेंटेज भेटतील रे तुला यंदा? हा चालला मोठा पेन वाटतं. मी तर म्हणतो दुकान टाक पेनायचं. <laughs> चिडू नको व पिंके, एका मार्काचं प्रश्नाचं उत्तर मी तिले काले विचारू, दुसरेले? त्याले कोणतं डोकसा आहे? ते काम तूच तर करतो मला. हा? तू तर मला 10-10 मार्काचं उत्तर सांगत, त्याच्याजवळ कायले मी एका मार्काच्या उत्तरासाठी हात पसरू? हा? काही बी. <laughs> ते असेच कामाची व्यक्ती म्हणजे तू. हा? घे, आपली दोस्ती अशीच राहू द्या पक्कीवाली. हे बाय, कालचा पेपर जरा बोराच गेला लेकाचा. आता सकाळी फक्त आम्हाला ना एकाच वर्गात बसवलं पाहिजे, तो वर्गात बसवलं पाहिजे पिंकी मले. आपण एका मागे एक आलो पाहिजे. तर म्हणजे कसं जरा ॲव्हरेज येईन ना मग, नाही तर कालचाही खराब उद्याचाही खराब, रिझल्ट बोगस येऊन जाईन ना. नसता मा बुडा मग कांटे मले बोलू बी देत नाही मग. ज्याले बसलं की वचक ना काही मागत आईले खायले की माई आई तुम्ही डोळेच वाटारते मग, ते काही पुरत नाही. पिंकी काहीतरी कर, उद्या मास मागं येणं बसेले. हा नाही नाही, पुढे पुढे, मागं नाही मागं नाही, मागं पाहता येत नाही बाप्पा पेपर लिहिता लिहिता ते सर्कल ला करतात. पुढे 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 आली पाहिजे. देव करून पिंके उद्या तुम्हा पुढे जेव बसाले मी 21 नारळ फोडतो. मारुती राया 21 नारळ फोडतो पिंकी, फक्त मा उद्या मा पुढे असली पाहिजे बसाले. म्हणजे पेपराचं कसं मला टेन्शनच नाही, निवांत जाते मा पेपर निवांत. पिंके अभ्यास कर अभ्यास कर, अशी काय गप्पा करून राहिली येणे? होय अभ्यास कर. हो मी अभ्यास करतो, तू नारळ आणायला जा ना. मारुती रायाला फोडशील ना 21 नारळ, ती 21 नारळ तो डोक्षावर फोड, म्हणजे त्याला डोक्षात उजेड तरी पडेन तुला जरासा. मूर्ख, अजूनही सुधारत नाहीस किसने, तू सुधरतच नाहीस खरं ना. त्याला पुढे ना काही नाही, उलटी घागर आहे, तू किती पाणी टाका पाणी वायाच जाणार आहे. अरे येड्या, ते मारुतीने 21 नारळ फोडल्यापेक्षा डोकसं फोड ना जरा अभ्यासात. हा जरा ते डोळे फोड अभ्यासात, जरा अभ्यास कर. अरे तुला येते ना, तू करतच नाही म्हणून तुला येत नाही काही. आणि त्या नेहमी का मी तुला मागे पुढे कशी काय येणार आहे रे? आपले रोल नंबर आता चेंज होऊन राहिले. आता का आपण का लहान राहिलो का की चालले एकाच वर्गात बसवले? रोल नंबर वाईज असते बाबू. आता पुढे पुढे अभ्यासही कठीण होऊन राहिला. किसना जरा अभ्यास कर, शिकला नाही ना तर तुझी काही गती नाही बरं. लय येले आहेत बरं तुले, तुझे बाबा तुला काही घरात ठेवणार नाही, काढून देते ना तुझे बाबा. मग काय करशील किसना तू? हा त्याच्यापेक्षा अभ्यास कर ना जरा. हा काही थुतूर मुतूर काही ना काही प्रायव्हेट काम भेटेन तुले. शिकलाच नाही येड्या तर तुला अळाने तुला काय भेटेन? <laughs> पिंके मी काय काळजी करू व तू असल्यावर? मा बाबानं काढून दिलं तर मी तुझ्या घरी येणार राहायले. हा मला राहू दे देशील का तुझ्या घरी? हा तू तर शिकली तर तुला नोकरीच लागते ना, मला माहिती आहे ना, तू लय मोठी साहेबीन होशील. पिंके मला तुला हाताखाली कारकून म्हणून तर ठेव जवळ. हा हा स्पेशल काय म्हणतात त्याला, काय असते तो स्पेशल सेक्रेटरी. <laughs> हा चांगलं जमलं जमलं पिंके. हे बाय आपला लग्न पकडा. हा हे बाय तू कोणत्या बी नोकरीवर लाग, पण तुला हाताखाली मला ठेवायचं सांगून ठेवतो. हा म्हणजे कसं आपलं काम कसं टापटीप राहते मग. हा ओके मध्ये चल, अभ्यास कर अभ्यास कर, टाइमपास करू नको, अजिबात टाइमपास करू नको पिंके. परीक्षा चालू आहे आणि टाइमपास करता. चल मी एक झोप काढतो दणकून आणि जरासक जरासक नेवे वाचतो मग. नाही जरासक वाचेल असलं की कसं राहते पिंके, मग तू सांगतो की नाही तावागते मग मला जसं लिहिता येते ना, आणि काहीच वाचेल नसलं की नाही मग मला काही सुचतच नाही. मग मी बी जरसक वाचतो, पहिले एक झोप काढतो मी आणि मग वाचतो. तू अभ्यास कर, टाइमपास करू नको, चल अभ्यास कर.
अरे ते आता थांब ना, हा मला अभ्यासाला लावतो, तू टाइमपास करतो नाही. मी तुला उद्याच्या पेपरात काहीच सांगणार नाही. तुला पुढे येऊ का मागं येऊ मी सांगून ठेवतो. किसन्या, सुक सुक साक सुक करायचं नाही मग. पेपरच्या वेळेस तुला भला खोकला येते, ठसका बसते. <laughs> काय करते काय करते, मी काहीच लक्ष देणार नाही. मी तुला सांगणार नाही म्हणजे सांगणार नाही. आजची सुट्टी आहे, मुकाट्यानं अभ्यास कर. काय पिंकी, चिडू नको, चिडले की अभ्यास होत नाही. रिलॅक्स, शांत माइंड अभ्यास कर. तुला दोनात दोघांचे पेपर सोडा लागतात. तुला पेपर बरोबर लिहिणं, मग मला सांगणं, किती स्ट्रेस आहे तुल्यावर मला बी समजते. लय दगदग आहे तुझ्या मांग, लय टेन्शन आहे तुझ्या मांग, पण तू काळजी करू नको, मी हाव ना तुझ्या पाठीशी. तू फक्त अभ्यास कर आणि उद्या मला बरोबर सांग. आ? शांत शांत माइंड शांत ठेव. श्वास घे, श्वास सोड. हा, तीनदा कर असं आणि अभ्यासाला बस. हा, चला, बेस्ट ऑफ लक, येतो मी.